उडती रावणे कडगंग घेता, प्रस्ते धावणी धरिले हाता, कोपन सावरे लंका नाता, हानिल्या लाता बिभीषणा.
झाली झाली पुढे घ्या. झाली.
रावणे आणताची लाता, बिभीषणे चरण वंदिले माता, शरण जावया श्री रघुनाथा, सुमर्थता हे माझी.
बघा, चांगल्या कामाला सुद्धा मुहूर्त लागतच. कोणत्याही कामाला जुने लोक खळं कराय, नांगूर झोपायला, पेरणी कराय मुहूर्त केल्याशिवाय जात नव्हते. आणि आमच्या तुकोबरायाचं प्रमाण ह्याच्या विरुद्ध आहे. बघा, साधूला मुहूर्त पाहायची गरज नाही. साधू जिकडं जाईन त्या पूर्व काय चांगल्या दिशा होत्या, सुलभ दिशा होत्या. साधूच्या अंगाचं तसंच आहे. साधूच्या अंगाचा जर कोणी विटाळ मानला का, साधूच्या देहाचा मानी जो विटाळ, त्रिलोकी चांडाळ तोची एक, हरिशिया दासा शुभकाळ दाही दिशा. त्याला शास्त्र बघायची गरज नाही. एक पण ओरिजिनल साधू पाहिजे. त्याच्या हातानं काम धरा, काम झाल्याशिवाय राहणार नाही. विभीषणाला लाता हाणल्यावर सुद्धा म्हणला हे चांगलं मुहूर्त आहे. कशाला? रामाच्या पाया पडायला. चला पत्रकार साहेब,
कोपा चढला लंकानाथ, त्यासी प्रस्ते करुणी शांत, कडगंग घालुनी आत, बैसविला स्वस्थ सिंहासनी.
आमचे वाचक बालासाहेब महाराज फपाळ पत्रकार आहेत, तेलगावला राहते. तिकडल्या भागात मी कुठं बी कीर्तनाला गेलो की आमचे फपाळ साहेब कॅमेरा लावून पुढत असते, ते बी लाईव्ह लावून देते. आहे का ना महाराज? हा, इतका पत्रकार आहेत. आता हे सगळे पत्रकार आहेत ना, आता खिंडरे महाराज नाही का? हा, आज दोन चार पत्रकार काय कसं असतंय बघा, काय म्हणतात ना, एकदा देवानं हातात धरलं का दे सु काय ना मातीचं बी सुद्धा सोनं होतं. काय सांगावं महाराज, माझी लायकी सुद्धा नाही हो. मी एक वीस वर्ष गाई म्हशी सांभाळलेला माणूस आहे, सात वर्ष ऊस तोड्याला माणूस आहे. नुसतं ह्या रामाचं नाव घेतोय. तुम्ही एवढे माझ्यावर प्रेम केलंय, एवढं माझ्यावर प्रेम केलंय. माझे गुरु जालना जिल्ह्यातून परतूर तालुक्यातून भाऊ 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 मला आशीर्वाद द्यायला इथं आले. आमचे सर्व भाऊ माझे गुरु आहेत, तिथून आले. काय भाग्याचा उदय तै हे जोडे संत पाय, अशी अवस्था आमचे पत्रकार महाराज सुंदर वाचतात. दोघा भावाचं भांडण परस्तानं सोडायचा प्रयत्न केला.
रावणाची लागली लात, जेवी पर्वती वज्रपात, बिभीषण पडताची मूर्छित, द्वंद्व निर्मुक्त श्रीरामे.
हे बघा, थोरल्या भावाची लात खाणं पाप नाही, पण थोरल्या भावानं लात हाणू नाही. थोरल्या भावात बसा, थोरल्या भावाची लात खाणं योग्य आहे. सासूची लात सुनानं खावा म्हणून काय सासूनं लातानं सून हाणू नाही. लय सुनाला लातानं हाणलीस तर तुझ्या पायात किड पडल्याशिवाय राहणार. हे शास्त्रच आहे, कोणालाच चुकी नाही. राजा रावणानं लात हाणल्या बिभीषणाच्या हाती आधी समोर राजा रावणाला आमचे निर्मळ साहेब आलेले. धन्यवाद.